नमस्कार, मी डॉक्टर सी डी मिश्रा, अध्यक्ष I M A Ahilyanagar. अं, Khokrale यांनी जे आमच्यावरती जे हे केले, कोर्टात गेलेले, तर आमचं हे म्हणणं आहे, आता बरेचसे दोन तीन दिवसापासून आपल्या अहिल्यानगरमध्ये अं, समाज माध्यमामध्ये एकतर्फी सगळ्या न्यूज चालू आहे, ज्याच्यात आम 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 आमची फार बदनामी केलेली आहे आणि आमच्यावरती चुकीचे आणि असे भयंकर आरोप लावलेले जात आहे. तर आमची आमची जी भूमिका आहे की आ- त्यांनी जे आरोप लाव लावलेले आहे आणि त्याच्यानंतर जे आमच्या पाच डॉक्टरांवरती जे गुन्हे दाखल झाले आहे, जे गंभीर गुन्हे दाखल झालेले आहे, ते चुकीचे आहे. आणि कारण जसं आता त्यातले त्यात एक जो गुन्हा त्यांनी दाखल केला आहे तीनशे चार केलेला आहे, तो कल्पेबल होमिसाइडचा आहे. जसं समजा आमच्या आमच्यावरती निग्लिजन्स, निष्काळजीपणा अजूनपर्यंत तर प्रूव्ह झालेला नाही, पण जरी प्रूव्ह झाला तरी त्याला तीनशे चार ए असतो, तीनशे चार हा नसतो. त्याच्यानंतर यांनी कॉन्स्पिरसीसाठी एक गुन्हा दाखल केलेला आहे. परत जे अवयवाची तस्करी आहे त्याचा त्यांनी एक त्याच्यासाठी एक गुन्हा लावलेला लावलेला आहे. तर मला हे सांगायचं आहे, अवयवाची तस्करी आणि ते अवयव दुसऱ्यांना ट्रान्सप्लांट करायचं हे काही शक्य नाही, कारण त्या काळात भारतातच नव्हे तर अख्ख्या जगात ट्रान्सप्लांट सर्जरी बंद होत्या. एक तर ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ते श्री खोकराळे यांचं वय तेव्हा ऐंशी वर्ष होतं आणि हे जे ऑर्गन ट्रान्सप्लांट याचा स्ट्रिक्ट नियम आहे की पासष्ट वर्षाच्या पुढे कोणाचंही ऑर्गन कोणी घेऊ शकत नाही. एक दुस ही एक गोष्ट झाली. आणि त्याच्यानंतर ऑर्गन ट्रान्सप्लांट हे एवढं सोपं नसतं. अ, त्या आणि त्या त्यांनी जे म्हटलंय की बॉडी त्यांनी दिलेली नाही, तर तेव्हा जे स्ट्रिक्ट गाईडलाईन्स होत्या, जी आर होता की आम्हाला अ, नातेवाईकांना सुद्धा बॉडी द्यायची परमिशन नव्हती. ती पहिले सिव्हिलला जायची आणि तिथून ती कॉर्पोरेशनमध्ये जायची आणि कॉर्पोरेशनचे लोक त्याचा मग अग्निसंस्कार करायचा. इव्हन नातेवाईकांना अ- अमरधाममध्ये यायची सुद्धा परमिशन नव्हती. तर आम्ही जे होतं पूर्ण ज्या गाईडलाईन्स होत्या त्याच्याप्रमाणे आम्ही केलेले आहे. तो काळ फार भयानक होता. तेव्हा फक्त डॉक्टर लोकांनी आपलं म्हणजे आमच्या सहकार, आम्हाला शासनाने सक्ती केली होती की तुम्ही कोविड सेंटर सुरू करा.
आणि बरेचसे आमचे डॉक्टर लोक पूर्वी सहसा तयार नव्हते, तरी पण आम्ही सगळ्यांना समजावून आणि आम्ही आमचा आणि आमच्या सहकार्याचा जीव धोक्यात टाकून आम्ही समाज कल्याणासाठी आणि लोकांचे जीव वाचवण्यासाठी आम्ही एवढी रिस्क घेतली. त्यात आमचे काही दोन चार डॉक्टर सहकारी त्यांचा दुर्दैवी मृत्यू सुद्धा झाला. तरी एवढं सगळं करून सुद्धा आमच्यावरती असे भयानक आरोप होत आहे. तर आमची एकच म्हणणं आहे की तुम्ही दुसरी बाजू पण ऐकून घ्यायला पाहिजे आणि आमचे जे हे आहे आणि आमच्यावरती जे गुन्हे दाखल झाले हे याच्यासाठी समाजाने सुद्धा आम्हाला सपोर्ट करायला पाहिजे. आम्ही याच्यासाठी आज एस पींना जाऊन भेटणार आहे आणि आमच्यावरती जे गुन्हे दाखल झाले ते मागे घ्यावे अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहे. आम्ही पंधरा वीस दिवसात याच्यावरती जर काही रिएक्शन ॲक्शन नाही झाली तर आम्ही बेमुदत बंद पाळणार आहे. त्या काळात रेमडेसिवीर हे स्टँडर्ड ड्रग होता, अख्ख्या भारतात रेमडेसिवीरच वापरत होते आणि बरेचसे लोकांना माहिती असेल की रेमडेसिवीरचं किती शॉर्टेज होतं. तरी पण जे स्टँडर्ड प्रोटोकॉल होते, जी I C M R ची जी ट्रीटमेंट गाईडलाईन्स होती त्याच्याप्रमाणे आम्ही ट्रीटमेंट दिलेली आहे.
Doctor Nitin Nagargoje, I M A सदस्य, ahilyanagar. सध्या जसं मिश्रा सरांनी आपल्याला अगोदरच माहिती दिलेली आहे, त्यानुसार सध्याची जी काही सर्व समाज माध्यमांवर चाललेली जी चर्चा आहे ती अत्यंत चुकीची असून डॉक्टरांना व डॉक्टर पेशाला काळीमा फासणारी व बदनाम करणारी आहे. निश्चितच यापुढे समाज माध्यमामध्ये ज्या बातम्या पसरतात त्यामुळे डॉक्टरांच्या मनोबल मनोबलावर याचा परिणाम होत आहे. ज्या सध्याच्या केसमध्ये आपली जी चर्चा चालू आहे, सरांनी जे सांगितलं, ज्यावेळेस कोविडच्या काळात आपण अक्षरशः मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च बंद करून सगळ्या देवांनाही कोंडलं, त्या काळात फक्त रस्त्यावर आणि फील्डवर काम करणारे तीनच व्यक्ती होते, डॉक्टर, पॅरामेडिकल स्टाफ आणि पोलीस. हे तीनच फक्त त्यावेळेस लोकांमध्ये जाऊन लोकांचे दुःख निवारण करण्यासाठी काम करत होते. अशा वेळात केलेल्या कामाची बक्षिसी म्हणून कदाचित हा आता असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे सध्या डॉक्टरांवरती लावले जात आहेत. हे जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ते निश्चितच शासनाने मागे घ्यायला पाहिजे. जर आपण त्या काळातले जर शासनाचा जी आर बघितला, मार्च दोन हजार वीसचा जी आर आहे शासनाचा, त्या शासनाच्या जी आर मध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की अशा कोविड कालावधीमध्ये किंवा पॅन्डेमिक ऍक्टचाही पण आमच्याकडे जी आर आहे, पॅन्डेमिक ऍक्ट किंवा जर कोविड काळामध्ये जे काही काम केलेलं आहे त्या कामामध्ये तुमच्यावर मेडिकल निग्लिजन्स सुद्धा प्रूव्ह होऊ शकत नाही किंवा तुमच्यावर केस सुद्धा लागू शकत नाही, असे शासनाचे गाईडलाईन्स आहे, जी आर आहे. परंतु ते सगळं असतानाही पण सध्याच्या जे केस आहे त्या केस संदर्भात आमच्यावरती लावलेले गुन्हे अत्यंत गंभीर स्वरूपाचे, म्हणजे दरोडेखोर असण्यासारखे डॉक्टर हे दरोडेखोर आहेत, खुनी आहेत, असे रक्ष अक्षरशः रस्त्यावर चाकू घेऊन फिरतात, असे गुन्हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे डॉक्टरांवरती दाखल केलेले आहेत. मला असं वाटतं की हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे मागे घेऊन भविष्यातील डॉक्टर आणि पेशंट, डॉक्टर आणि समाज यांच्यामध्ये नाते जे आहे ते समृद्ध राहण्यासाठी, सुदृढ राहण्यासाठी आपण सर्व समाजाने, न्यायव्यवस्थेने व पोलीस प्रशासनाने भूमिका घेणं गरजेचं अत्यंत आहे. आमची लावलेल्या ह्या गुन्ह्याबद्दल एकच स्पष्ट भूमिका आहे की आमच्यावर लावलेले हे जे तीनशे चार कलम आहे, कल्पेबल होमिसाइड, ते तर कशा पद्धतीने जरी आमच्याकडून मेडिकल निग्लिजन्स प्रूव्ह झाला तरी लागू शकत नाही, तो मागे शंभर टक्के घेण्यात यावा. जे आमच्या डॉक्टर कम्युनिटीचं कम्युनिटीचं डिफेमेशन झालेलं आहे, आमच्या सर्व कम्युनिटीचं जे काही आज समाजामध्ये बदनामी झालेली आहे ती बदनामी तर कशाच पद्धतीने कोणीही मागे घेऊ शकत नाही. हा आमच्यासाठी मोठा धब्बा आहे किंवा आमच्या मनाला आज ती गोष्ट खात आहे. परंतु तरी माझी सर्व प्रशासनाला विनंती आहे की हे सर्व गुन्हे त्वरित मागे घेण्यात येऊन आमच्यावर लावलेले गुन्हे मागे घेऊन आम्हाला न्याय द्यावा व सर्वांनी आम्हाला न्याय देण्यासाठी आमची मदत करावी अशी आमची भूमिका सध्या आहे.